आणि तेव्हापासून जर सालगडी चांगला असला नागेश, तर शेती चांगली होत असते. आणि आपल्या सगळ्याच्या कर्मधर्म संयोगानं पवारांनी, अजितदादांनी आणि पवार साहेबांनी चांगला सालगडी हे आम्हाला दिल्यामुळं आता आपली शेती उत्तम पिकणार आहे. आणि त्या पुष्पहारामध्ये माझा बी माझा आणि त्यांचा दोघांचा पुष्पहार घालून सत्कार केला. माझा बी बीच में मेरा चांद भाई म्हणून माझाही तुम्ही सत्कार केला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आभार मानतो. अधिक आपला वेळ घेणार नाही. यशवंत तात्या मान्याने गेल्या 4 वर्षामध्ये कशा कशा प्रकारचं काम केलं ही सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे. आपण इतक्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालात, मी पहिल्यांदा एवढी मोठी सभा मोहोळमध्ये बघतोय. आपल्या कामाची पोच, आपण केलेल्या 5-4 वर्षामध्ये कामाच्या आपल्या कामातून या शहराचा चेहरा आपण बदलत आहोत, हे त्यांच्या सगळ्या मोहोळवासियांच्या पूर्णपणे लक्षात आलेलं आहे. म्हणूनच एवढा उत्स्फूर्त अशा प्रकारचा जनसमुदाय आज या ठिकाणी आपल्या सत्कार समारंभासाठी या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. मला वाटतं पुढच्या 5 वर्षामध्ये कुठलं काम राहिलंय अशातला भाग नाहीये. आपले आमदार हे मितभाषी आहेत, परंतु कर्तृत्ववान आहेत. पूर्वीच्या काळामध्ये जे कालवा करून चणे विकतात त्यांचा फायदा व्हायचा, जे मितभाषी आहेत फुलगे विकायचे आणि जे मितभाषी आहेत त्याचे हरभरे विकत नसायचे अशी म्हण होती. परंतु अलीकडच्या काळामध्ये आमदार साहेब ह्या सोशल मीडियामुळं प्रत्येकाच्या घरामध्ये तरुण मुलं मुलं असल्यामुळं अशा प्रकारे काम कोण करतोय, कर्तृत्व कोणाच्या अंगी आहे हे आता आपल्याला सांगण्याची आवश्यकता नाही आहे. आणि म्हणून करता मी बापू तुम्हाला सांगेन की जे कामच करत नसतात ते अशा प्रकारे बोलत असतात. आमदार त्यांच्यापेक्षा माझ्यावर फार आहे. खरं म्हणलं तर आमदार ते आणि शिवे खायला मी.
असो, जर इतक्या शिव्या मिळून जर तालुक्याचा विकास होत असेल तर याही पेक्षा दुपटीनं कुणी शिव्या दिल्या तर तुम्ही आनंदानं स्वीकारेन, कारण मला या तालुक्याचा विकास करायचा आहे. हा तालुका विकसित झाला पाहिजे हे आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे. आपल्या गावामध्ये 48 कोटी 68 लाख, 44 कोटी 68 लाखाची योजना आणली. ही योजना यशवंत मानेने आणली. 2011 साली या तालुक्याचं प्रतिनिधित्व करणारे आमदार हे पाणी पुरवठा मंत्री होते आणि त्यावेळेला आम्ही त्यांच्यापुढे योजना मांडली होती की मोहोळ शहरामध्ये मोठं शहर, परंतु दरवर्षी उन्हाळ्यात या गावातल्या लोकांना पाण्यासाठी भटकं करावं लागतं, माता भगिनीला रस्त्यावर जावं लागतं पाण्यासाठी, आमच्या नगरसेवकांना स्वतःचे टँकर लावावं लागतात. आणि तेव्हापासून जर सालगडी चांगला असला नागेश तर शेती चांगली होत असते. आणि आपल्या सगळ्याच्या कर्मधर्म संयोगानं पवारांनी, अजितदादांनी आणि पवार साहेबांनी चांगला सालगडी हे आम्हाला दिल्यामुळं आता आपली शेती उत्तम पिकणार आहे. मला वाटतं पुढच्या 5 वर्षामध्ये आता काम काय राहिलं अशातला भाग नाही आहे. मोहोळ हे प्रगतीपथावर चालणारं गाव आहे. मोहोळ हे भौगोलिक दृष्ट्या हे सगळ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय उत्तम, म्हणजे अतिशय भौगोलिक परिस्थितीनं अनुकूल असणार अशा प्रकारचं गाव आहे. आपण सगळ्या सुविधा आता दिली, मला वाटत नाही आता कुठल्या सुविधा द्यायच्या. पाणी, वीज, अन्न, वस्त्र, निवारा, पाणी, वीज हे सगळ्या मूलभूत सुविधा आपलं देणं हे आपलं कर्तव्य आहे. पण त्याच्याच बरोबर या शहराचं दरडोई उत्पन्न वाढलं पाहिजे. नुसतं पाणी, वीज हे देऊन आपल्याला भागणार नाही, तर जसं शेतकऱ्याच्या शेतात पाणी तर त्याच्या मनगटात पाणी, तसं शहरामध्ये या शहरातल्या लोकांचं उत्पन्न वाढवलं पाहिजे आहे. त्याच्यासाठी आता आमदार साहेब पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला काम करावं लागेल. कारण आपण जर बघितलं तर टेंभुर्णीसारखं शहर, टेंभुर्णीसारखं गाव, त्याचं दरडोई उत्पन्न खूप मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या 20 वर्षामध्ये वाढलेलं आहे. मला वाटतं करकंब असेल, तिकडं मंद्रुप असेल, ह्या वैराग असेल, ह्या गावाची जशी दरडोई उत्पन्न वाढलं तसं दुर्दैवानं आमच्या मोहोळ शहराचं दुर्दैवी उत्पन्न वाढलेलं नाही. दरडोई उत्पन्न वाढणं म्हणजे नेमकं काय, तर या गावाच्या आर्थिक परिस्थिती वाढली पाहिजे, आर्थिक प्रगती झाली पाहिजे आहे. आणि आमदार साहेब पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला ते इथं करावं लागेल. एखाद्या वेळेला एखादी मूलभूत सुविधा नाही झाली तरी मी त्याचा फारसा पुरस्कर्ता नाही, परंतु प्रत्येकाला दरडोई उत्पन्न वाढवणं हे आपलं कर्तव्य आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये दादा, तुम्ही कॉलेज आणता म्हणताय, इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे वगैरे हे आणताय, त्या गोष्टी बरोबर, त्या गोष्टी स्वागत आहे. परंतु इथं आमच्या वडिलांनी MIDC काढलेली आहे. त्यावेळेला पापाबाई तांबोळे, कौशिक त्या आज नाही आहेत, या सगळ्या मंडळींनी MIDC काढली. त्यावेळेला दूरदृष्टी ठेवली की इथं भौगोलिक परिस्थिती चांगली आहे. इथून उजनीचं, इथून ब्रॉडगेज गेलेली आहे, इथून कर्नाटक, आंध्र, मुंबई हे सगळे जवळ जवळ असणारा हे सगळे राज्य आहेत. आणि इथं जोपर्यंत औद्योगिक क्रांती होत नाही तोपर्यंत दरडोई उत्पन्न वाढणार नाही. आणि म्हणून करता इथल्या MIDC मध्ये चांगल्या प्रकारचे कारखाने तुम्ही आणले पाहिजेत पुढच्या काळामध्ये. बारामती अगदी मोठी झाली ती MIDC मुळे झाली. तसं आमचं शहर हे नुसतं म्हणजे मजुरांचं शहर आम्हाला करायचं नाही, श्रमिकांचं शहर आम्हाला करायचं नाही, तर उद्योगपतींचं शहर आपल्याला हे करायचं आहे. त्याच्यासाठी पुढच्या 5 वर्षामध्ये आपण काम करावं अशा प्रकारची मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो. पुन्हा एकदा या शहरानं अनेक वेळेला चांगलं सहकार्य केलेलं आहे. एखाद्या वेळा केलं नसेल पण मला 3-3 हजाराचा लीड सुद्धा या शहरात दिला. कधी कधी 3-3 हजारात मतं मला दिली ती अशोकराव, तर कधी कधी 3-3 हजार मताचा लीड सुद्धा मला दिलेला आहे. म्हणजे हे चिकटशिक माणसं आहेत. त्यामुळे माझी
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.